आपण पाहत आहात आवाज 24 न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. मालगाव केंद्रस्तरीय गायन स्पर्धेत सुभाषनगर जिल्हा परिषद शाळा नंबर 1चे घवघवीत यश. मालगाव येथे केंद्रस्तरीय गायन स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेमध्ये सुभाषनगर मिरज जिल्हा परिषद शाळा नंबर 1च्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. या गायन स्पर्धेमध्ये इयत्ता पहिली ते दुसरी हा पहिला गट होता. या गटामध्ये वैभव नारायण कांबळे याने प्रथम क्रमांक मिळवला, तर सोहम सदाशिव पुजारी याने द्वितीय क्रमांक मिळवला. यानंतरचा गट होता तो म्हणजे इयत्ता तिसरी ते पाचवीचा गट. या गटामध्ये श्रद्धा भाऊसाहेब कोळी यांनी प्रथम क्रमांक मिळवला, तर लावण्या अमित कुमार गायकवाड यांनी द्वितीय क्रमांक मिळवला. यानंतर इयत्ता सहावी ते आठवी या गटामध्ये झालेल्या स्पर्धेमध्ये नंदिनी महेश सोनवणे हिने द्वितीय क्रमांक पटकावला. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना मार्गदर्शक म्हणून शिक्षक, पालक व मुख्याध्यापक यांचे मार्गदर्शन लाभले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांच्यासह मार्गदर्शक, शिक्षक, पालक व मुख्याध्यापक यांचे सर्वांचे मनापासून अभिनंदन केले जात आहे. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.